नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
लोणावळ्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने रेल्वेच्या आजूबाजूचा परिसर सुंदर व डेव्हलप होत आहे. VPS शाळेजवळच्या ब्रिजला रंगरंगोटी केल्याने सौंदर्यात मोठी भर पडली आहे. मात्र त्या ठिकाणची टाईल्स फरशा तुटल्या आहेत. परिणामी येथून ये जा करणाऱ्या 3 ते 4 हजार विद्यार्थ्यांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. तुटलेल्या फरशा पायाला लागून इजा होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. रेल्वे प्रशासनाला अनेकदा ही बाब सांगूनही दुर्लक्ष केले जात आहे. येथून ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा नागरिकांना गंभीर दुखापत झाल्यास त्याला रेल्वे प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा जितेंद्र धीरजलाल टेलर (कल्याणजी ), माजी सभापती, लोणावळा नगरपरिषद शिक्षण मंडळ यांनी दिला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.